महिला दिनाच्या निमित्तानं आपण हा महिलांचा सन्मान करतोय, तर कसं वाटतंय तुम्हाला, काय बोलाल याच्याबद्दल?
खूप छान. आधी मी सर्वात प्रथम Shreshth Maharashtra या चॅनलचे, डिजिटल चॅनलचे मनापासून अभिनंदन करते की महिला दिनानिमित्त आम्ही अगदीच खरंच सात ते बारा मार्चमध्ये खूप कार्यक्रम करत असतो, पण चॅनल हा कार्यक्रम राबवतोय याबद्दल आधी विशेष कौतुक आहे. आणि आज मी भेटते एका वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांना ज्यांनी आपली स्वतःची एक ओळख निर्माण केली आहे. म्हणजे प्रत्येक जण सांगते नाही हे आमचं नाव असलं तरी माझी ओळख वेगळी आहे. आणि ही ओळख आता महिला एवढ्या म्हणजे हा अवेअरनेस एवढा आलाय सगळ्यांमध्ये, तर खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा. आणि आज मला या कार्यक्रमाला आल्याबद्दलच खूप आनंद होतोय की माझ्याबरोबर म्हणजे मी आहेच आणि इतरही अदितीताई आहेत, आमच्या निलिमाताई आहेत, नीलमताई आणि अजून बाकीचे पण इतर गेस्ट आहेत, तर खूप बरं वाटतंय. त्यामुळे चॅनलचा आधी मनापासून.
मॅम, अनेक वर्ष तुम्ही चित्रपटांमध्ये काम केलंय, तर आत्ता जी आहे महिलांची भूमिका ती चित्रपटांमध्ये कशी बदलते, काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
उलट खूप रिअलिस्टिक येतात. म्हणजे माझ्याकडे फिल्म्स येतात त्या पण मी आता मंगला नावाची फिल्म केली, त्यातल्या आईची भूमिका केली, ती आई खूप वास्तववादी होती, आत्ताच्या काळातली होती. आता एक चांगली वेबसिरीज आली हिंदी, त्यातही खूप छान कॅरेक्टर आली आहे. शिवशाही करते, जिजाऊंची भूमिका करते, एक नाटक करते आत्ता, त्याच्या रिहर्सल्स आता दोन चार दिवसात सुरू होतील, त्याही आत्तातलं आत्ताच्या काळातलं हलकं फुलकं नाटक आहे. तर असं बरं वाटतं, कारण लोकांना ना ते खूप आता रिअलिस्टिक आवडतं. आमचा काळ होऊन गेला, पंधरा वर्ष मी रडवलं प्रेक्षकांना, त्या लाटेतले सिनेमे केले, पण आत्ता वेगळ्या करताना मजा येते. आणि मी त्याचीच आता भुकेली आहे. म्हणजे मी खूप कमी काम करते पण चुझी राहून काम करते, कारण तेव्हा प्रोफेशन होतं, करत गेले पंधरा वर्ष, दोनशे सिनेमे रडारडीचे केले, पण इलाज नव्हता. आता करते वेगळं.
मॅम, आता जी अ, स्त्री जिला या चित्रपटसृष्टीमध्ये यायचं असेल तर तिला तुम्ही तुमच्या अनुभव अनुभवामधून काय दोन लाईन्स बोलाल, काय मेसेज द्याल?
नाही, मला असं वाटतं की कुठल्या तरी अशा मोहाला बळी न पडता तुमच्यामध्ये चांगलं ॲक्टिंग स्किल असेल, मेहनत करायची तयारी असेल आणि त्या डायरेक्शनने तुम्ही जायला हवं. आणि मुळात नाटकामध्ये आपला बेस चांगला करायला हवा असं वाटतं, कारण तुमची बरीच तयारी ही नाटकामध्ये होते की स्टेजवर कसं उभं राहणं, हातवारे कसं करणं, हे भले भले मोठमोठे अभिनेते तुमच्यासमोर आले तरी मग घाबरायला होत नाही. हे मी चाइल्ड आर्टिस्ट म्हणून वयाच्या आठव्या वर्षापासून काम करते, नटसम्राट, संध्याछाया या नाटकांमध्ये. नंतर मी सिनेमात आले वयाच्या पंधराव्या वर्षी, आता मला चाळीस वर्ष सिनेमात झाली, पण जवळजवळ ह्या मला असं वाटतं याचा मला खूप फायदा झाला. माझ्यासमोर कोणी आलं तरी मला घाबरायला काही होत नाही.
Thank you so much ma'am, thank you.
<laughs> Yes.